नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श कॉलेज VITA राष्ट्रीय सेवा योजना नेचर क्लब अंतर्गत आषाढी वारी, निर्मळ वारी, स्वच्छ वारी, हरित वारी अभियान उपक्रम राबवण्यात आलाय. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा वारसा जपणारी वारी म्हणजेच पंढरीची वारी. याच वारीसाठी माऊलीचे दर्शन पायी घडण्यासाठी अनेक वारकरी तहान भूक विसरून पायी दिंडीत सहभागी होतात. विठाई विठाई माझे पंढरीचे आई म्हणत या दिंडीत देहभान विसरून जातात. याचंच औचित्य साधून समाजाचं आपणही काहीतरी देणं लागतो व वारकऱ्यांप्रती आपलाही असणारा जिव्हाळा जपण्यासाठी विट्यातील आदर्श कॉलेजने एक पाऊल पुढे सरसावले. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील व अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी वारी, निर्मळ वारी, स्वच्छ वारी, हरित वारी हे अभियान राबवले. या उपक्रमाचे उद्घाटन प्राचार्य मोहिते युके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या अभियानात 40 विद्यार्थी व 10 प्राध्यापकांनी सहभाग नोंदविलाय. यामध्ये त्यांनी दिनांक 1 जुलै रोजी नातेपुते येथे जाऊन परिसर व रस्ता स्वच्छ करून प्लास्टिक मुक्त केलाय. तसेच वारीमधील वारकऱ्यांना 5 बॉक्स बिस्किटचे पुडे व 10 बॉक्स पाण्याचे बॉटल वाटप करून सामाजिक बांधिलकी जपले. या अभियानात संजय मोहिते, अंकुश सुर्वे, सागर पुरोहित, नितीन शितोळे, ईश्वर पटेल उपस्थित होते. याचबरोबर या उपक्रमात NSS कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका डॉक्टर सुनीता रोकडे, सदस्य प्राध्यापक शिंदे SJ, प्राध्यापक सूर्यवंशी AK, प्राध्यापक उथळे AR, प्राध्यापिका कुमारी शिंदे NS, प्राध्यापिका कुमारी शिंदे AA, प्राध्यापक पवार RL, प्राध्यापक जाधव RJ, प्राध्यापक फाळके PS, Shri Aniket Jadhav यांनी हिरहिरीने सहभाग नोंदवून नेटके असे नियोजन करून हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडलाय. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.